नमस्कार. अजित पवारांचा बदला घेण्याची वेळ आली आहे. विजय शिवतारेंनी थोपाटला दंड. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. अजित पवार महायुतीत आले तरी पुरंदर विधानसभेचे आमदार विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यातील संघर्ष कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. अशातच विजय शिवतारे यांनी केलेल्या नवा वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना जोरदार उधाण आलं आहे. विजय शिवतारे यांचा पराभवाचा वचपा काढणार का, अशा राजकीय चर्चांना जोरदार उधाण आलं आहे. रविवारी एका कार्यक्रमात बोलताना शिवतारे यांनी बारामतीच्या पवारांवर तोफ डागली. सासवडमधील पालखीतळावर अजित पवार यांनी केलेला अपमान केवळ विजय शिवतारेंचाच नसून तो संपूर्ण पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा असल्याचं शिवतारे यांनी जाहीरपणे म्हटलं. तसेच अजित पवार त्या अपमानासाठी येथे येऊन माफी मागणार का, असा प्रश्नही शिवतारे यांनी उपस्थित केला. बारामती लोकसभा मतदारसंघ हा कोणाचा सातबारा नसल्याचं म्हणत पवार कुटुंबियावर शिवतारे यांनी यावेळी निशाणा साधला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात पवारांच्या विरोधात तब्बल 5,80,000 मतदार असल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेत आरपारची लढाई करण्याचा निर्णयही शिवतारे यांनी घेतला आहे. तसेच आता गुलामगिरी करणार नसल्याचा इशारा शिवतारे यांनी दिला आहे. अशातच येणाऱ्या लोकसभेत दोन पवार विरुद्ध विजय शिवतारे अशी लढाई होणार का, असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. दरम्यान विजय शिवतारे पुरंदर तालुक्यातील महिला दिनानिमित्त घेण्यात आलेल्या खेळ खेळू पैठणीचा कार्यक्रमात बोलत होते. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.